अहो, हा सर्वसामान्य शेतकरी आहे, त्याची परिस्थिती नाही. तुम्ही 5-5 हजार रुपये दंड मारता.
हो.
5-5 हजार रुपये दंड मारता तुम्ही.
दंड आम्ही ठरवत नाही, हे शासनाचा दंड आहे.
अहो, इथं डंपर चालले, करा ना कारवाई. वाळूच्या गाड्या तुम्हाला घेऊन जाऊ का?
चला की.
किती वाळूच्या गाड्यावर या येतो चौकात उभं राहा. किती वाळूच्या गाड्या जाऊन राहिल्या?
गाडी
साहेब, तुम्ही माझ्या गाडी घ्या, चप्पल नाही माहिती, तुम्ही 5,000 रुपये दंड केले.
अहो, या माणसाच्या पायात चप्पल नाहीये. तो माणूस रोड राहिला रस्त्यावर, जेवण नाश्ता नाही, अन्न नाही, तुम्ही 5-5 हजार रुपये दंड करता.
उसने पैसे उसने पैसे घेतले, उसने उसने कपडे सुद्धा नाही कागदच्या वरते.
काय चूक झाली त्याची? तुम्ही लावले का पाठीमागे सीट बेल्ट?
तेव्हा पोरांना ते काय घालायचंय?
सीट बेल्ट लावले का तुम्ही? तुम्ही आहे का नियमात?
नाही, माझ्या पोराला खायला काय घालायचंय मी?
घ्या येईल शूटिंग घ्या. तुम्ही सीट बेल्ट लावला का? तुम्ही नियम सांगतात ना.
लोक करून उसने पैसे घेतलेले.
तुमचा ड्रेस आहे का पूर्ण?
युनिफॉर्म आहे तुमचा.
हा, तुम्हाला व्हाईट शर्ट दिलं का अशा पद्धतीने? त्यांचं युनिफॉर्म आहे. तुमचा आहे का सीट बेल्ट? अहो, मला एक गोष्ट सांगा, तुम्हाला सीट बेल्ट दिला का नाही?
साईडला थांबलेली होती.
अहो, हा सर्वसामान्य माणूस आहे, याच्या पायामध्ये चप्पल नाही, तुम्ही 5-5 हजार रुपये दंड करता. अहो, डंपरवर करा, वाळूच्या गाड्यांवर कारवाई करा ना तुम्ही.
चोरीच्या गाड्या चालू आहे साहेब,
साहेब, साहेब,
चोरीच्या गाड्या चालू करा.
वाळूवर चोरीच्या गाड्या
आम्ही
ही गाडी तुम्ही घेऊन जा.
चालू आहे.
तुम्हाला कायदेशीर कारवाई
काय बोला साहेब,
मला बोलू नका, तुम्ही गाडी घेऊन जा, गाडी घेऊन जा.
करण्यामध्ये आम्ही आडवं येत नाही, तुम्ही करा बिंदास, पण तुम्ही
मी एखादी वाकडी
त्या गाडीची चावी द्या, गाडीची
सगळ्यांना सर्वसामान्य
गाडी घेणार, मी वाकडी गाडी घेणार,
चावी द्या त्याला.
वागणूक एक द्या ना.
मी सोनं चोऱ्या चालू करणार आहे.
यांनी चोरी करायची का?
त्यांची गाडी ज्या दिवसापासून गाडी घेतली तेव्हापासून त्यांनी ऑनलाईन एकी
मी चोरी करणार आहे आता इथून पुढं. परिस्थिती नाही, काही परिस्थिती नाही.
म्हणजे तुमच्या गावी तर डंपर चालतात मोठे मोठे.
मी तुम्हाला अगोदर बोलत होतो.
किती डंपर तुम्हाला सांगू मी?
हे बा डंपर चालले,
हा, आता ही गाडी चालली, याच्यावर काहीच नाही. दबा काय का नंबर सुद्धा टाकेल
त्या नंबर कुठं आहे? त्या नंबर पाठव.
काय नंबर दिला?
तिने.
आता आम्ही चेक जेव्हा करू तेव्हाच कळेल ना.
नाही, पण ही चूक आहे. तुम्ही सर्वसामान्यांना वेठीस धरू नका. तुम्हाला हात जोडून विनंती,
सगळे गाडी ऑनलाईनच नाही. एखादा टू व्हीलर वाले येऊन तुम्हाला धडकला आणि जर का टू व्हीलर वाल्याचा जीव
विनंती आहे की तुम्ही फक्त सर्वसामान्य त्रास देऊन या माणसाची नाही हो परिस्थिती, याची
मी तिथं टाकतो.
गेला तर त्याला काय
मी आताचे
परिस्थिती नाही हो.
भेटेल त्या टू व्हीलर वाल्याला?
ठेपाचे मी ना
मला सांगा, मंगळवारचा हप्त्यातले एकच बाजार आहे,
हा?
फक्त याचाच बाजार
हा.
इन मिन त्याला 5,000 रुपये तरी भाडं भेटेल का?
करतो मी.
तुम्हाला हे
तुम्ही पण एक सर्वसामान्य कुटुंबातील
2 मिनिटात
माझं एक म्हणणं आहे,
एक
आलो, 2
तुमच्याकडे फोर व्हीलर आहे.
माणूस म्हणून तुम्ही विचार करा.
मिनिटात आलो. तुम्ही मंगळवार आणि बुधवार काय करता? इथे येता आणि चौकात थांबता आणि शेतकऱ्यांच्या गाड्या 8 दिवसातून एकदाच बाहेर येतात.
हा.
त्यांना लय तर लय एक लोकल मागे 300 रुपये उरतात आणि तुम्ही 20-20 25-25 हजार रुपये फाईन टाकून देता त्यांचे.
100% बरोबर.
कसं करायचं मला सांगा.
तो जगन का
दंड किती एवढा
अहो, ते उपजीविकेसाठी करतात, स्वतःचा उदरनिर्वाह करतात, ते काय कमवून कुठे बिल्डिंग बांधत नाही हो.
मरण, हा, जगन का मरण तो. हा?
पेपर ओके ठेवा, आमचं काय म्हणणं नाही.
आपण डंपर धरा ना.
अरे तुम्ही कायदा मग मी काय म्हणतो, पेपर ठीक आहे, तुम्ही आज 5,000 केलं ना, 25,000 करा दंड.
ते डंपर पेपर कोण
हा,
हे जे डंपर चालला ना, चांगले चांगले लोक त्यांच्यावर कारवाई करा फक्त.
त्यांचे पेपर.
तुमच्यावरती पण कारवाई करू.
अहो, त्यांचं कार्ड राहत, त्यांच्या कस काय कारवाई कर.
तुम्ही फक्त वर्दीचा उपयोग आहे ना चांगल्या कामासाठी करा. करा तुम्ही डंपरवर कारवाई, वाळू बंद करा.
हो,
तुम्हाला घेऊन जाऊ का आज पॉईंटला?
ऐका ना हो दादा,
मी काय म्हणतो, पेपर
तुम्हाला आज वाळूच्या गाड्यांवर घेऊन जाऊ का या सगळ्या नदी घाटी तुमच्या हद्दीमध्ये?
शांतता घ्या. हा,
ठीक आहे, तुमचा नंबर द्या, नंबर घ्या साहेबांचा.
ऐका ना अहो ते.
घ्या. आणि म्हणजे तुमच्या माध्यमातून पण
नाही बा, दुसऱ्या वेळेस झालं, मागच्या वेळेस ते सातपुते साहेब होते, त्यांना पण मी डेअरीवर प्रश्न विचारला होता.
हा हा हा
त्यांना हीच विनंती की तुम्ही कारवाई करण्यापासून आम्ही तुम्हाला थांबवत नाही, तुमचं काम तुम्ही करतात, अभिनंदन, पण तुम्ही सगळ्यांवर कारवाई चांगली करा, बस एवढीच विनंती, एवढीच विनंती तुम्हाला, बाकी काहीच म्हणणं नाही.
हा हा ठीक आहे.